नंतर आमचे कोटा नोगुची, जे की हॅपी सायन्सचे साऊथ एशियाचे मुख्य आहेत ते एक वर्षा अगोदर त्यांचं साऊथ एशियाचं मुख्य ऑफिस दिल्लीला होतं आणि एक वर्षापासून ते मावसाळ्याला त्यांनी ऑफिस हलवलेलं आहे. सध्या औरंगाबाद शहरामध्ये ते वास्तव्याला आहेत आणि संपूर्ण मावसाळ्यातून ते काम करतात, साऊथ एशियाचं काम करतात. दर रविवारी मावसाळ्याला दर रविवारी एक ते चार वाजेपर्यंत यांचं त्या ठिकाणी ध्यान, प्रवचन, मार्गदर्शन, वेगवेगळ्या लोकांचे काही प्रश्न असतील त्या प्रश्नावरती ते त्या ठिकाणी मार्गदर्शन करतात ते. आणि मग आपल्यापैकी जर कुणाला येता येत असेल किंवा त्या भागामध्ये आले तुम्ही कधीतरी, तेव्हा आपण दर रविवारी जेव्हा केव्हा येता येईल तुम्हाला, तर रविवारी एक वाजेपासून ते चार वाजेपर्यंत त्यांचं मार्गदर्शन असते. तर त्यांना पण वेळ कमी आहे, ते खूप अभ्यासू आहेत. त्यांचा बौद्ध धर्माचा पूर्ण अभ्यास झालेला आहे, ख्रिश्चन समाजाचा पूर्ण अभ्यास झालेला आहे, मुस्लिम समाजाचा पूर्ण अभ्यास झालेला आहे, हिंदू समाजाचा पूर्ण गीता, रामायण, महाभारत वगैरे सर्व त्यांनी वाचलेलं आहे. भगवान बुद्धांनी त्यांचा धम्म ग्रंथ वाचलेला आहे, त्यांनी बाबासाहेबांनी लिहिलेला धम्मपद ग्रंथ त्यांनी वाचलेला आहे. भारतीय संविधान बाबासाहेबांनी या देशाला बहाल केलं संविधान पूर्ण वाचलेलं आहे त्यांनी. खूप अभ्यासू व्यक्तिमत्व आहेत ते. आणि या ठिकाणी त्यांना वेळ कमी असल्यामुळे ते आता मोजकं बोलणार आहेत. त्यांना फक्त आम्ही वीस मिनिटाचा वेळ दिलेला आहे आणि ते वीस मिनिटामध्ये जे काही तुम्हाला बोलतील ते बोलतील. आणि त्यानंतर तुम्ही जर मला म्हणले तुम्ही बोला म्हणते जी मला वेळ दिला दहा पंधरा मिनिटं तरच बोलेल, नाही तर लगेच तुम्हाला जेवायला सुट्टी होऊन जाईल. तर नोगुची सान या ठिकाणी तुम्हाला दोन शब्द मार्गदर्शन करतील. कोटा Noguchi.
Jai Bhim. My name is Kota Noguchi. I'm Happy Science Monk for twenty-four years.
यांचं नाव कोटा नोगुची आहे. हे हॅप्पी सायन्सचे भंतेजी आहे चोवीस वर्षांपासून.
I'm very happy to meet all of you here.
त्यांना खूप आनंद झाला तुम्हाला सगळ्यांना भेटून.
And, uh, and I'd like to congratulate for those who participate the pilgrimage to Buddha Gaya.
आणि मी Congratulation करता येते जे जे बौद्ध गयाला गेले जितके सगळे महिला.
Congratulations. And I'd like to congratulate all of you here to support their trip and also Pratida Bodhi, his guidance.
आणि अ, सगळ्यांचं अभिनंदन की तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट केला म- भंतेजींना आणि त्या महिलांना जाण्यासाठी.
Which means here there are many true serious seeker of Buddhism.
यांनी कळतं मला की इथे अ, बुद्धांची शिकवणीसाठी अ, शोधला जाणारे बरेचसे लोक आहेत.
So today, as a monk of Happy Science, I'd like to introduce some new teachings related to Buddhism, regarding Buddhism.
आणि हॅप्पी सायन्सचे भंतेजी अ, असल्यामुळे मी तुम्हाला हॅप्पी सायन्सचे काही बुद्धिझमची शिकवणी सांगतो.
Okay, so first, I'd like to say very clearly, Happy Science is a, you know, future Buddha founded Happy Science.
आणि हॅप्पी सायन्स जे आहे हे फ्युचर बुद्धांनी अ, शोध केला आहे त्याचा.
Okay, so when Doctor Ambedkar introduced Buddhism in India, nineteen fifty-six,
अ, जेव्हा बाबासाहेबांनी बौद्ध धम्म अ, दीक्षा दिली नाईन्टीन फिफ्टी सिक्समध्ये
the Buddha's incarnation, Master Ryuho Okawa, future Buddha, born in Japan in nineteen fifty-six.
आणि अ, मैत्रेय बुद्ध अ, त्याच टायमाला नाईन्टीन फिफ्टी सिक्समध्ये भारताला जन्माला आले, सॉरी जापानला जन्माला आले.
And after that, Master Ryuho Okawa founded Happy Science in nineteen eighty-six.
आणि हॅपी सायन्सचे मास्टर रिहो ओकावा यांनी हॅपी सायन्सची स्थापना केली
Then he started lecture.
आणि मग त्यांनी लेक्चर देणं सुरू केले.
So this lecture is a Buddhism-based lecture.
आणि हे लेक्चर बुद्धिझमच्या आधारावर आहे.
But not only, not only Buddhism, but also, you know, including other religions.
अ, आणि बुद्धिझमच्या अलावा पण अ, दुसरे बाकी धर्म पण आहेत.
Okay? So predicted future Buddha taught the much bigger teachings, uh, you know, of what we expected.
आणि मैत्रेय बुद्धांचे शिकवणी आपण जेवढे विचार करतो त्यापेक्षा पण जास्त आहे.
This is uh, what we are studying in Happy Science and we are introducing in India.
हे आम्ही हॅपी सायन्समध्ये याचा अभ्यास करतो आणि भारतात सुद्धा तो अभ्यास पसरवतो.
For example, for example, now Marisan explained how to be beautiful from your, you know, uh, uh, inside of your mind.
आणि अ, उदाहरण म्हणजे की जसं अ, मारिसान यांनी आता तुम्हाला समजवलं की आतून मन कसं शुद्ध करायचं
And Prajnabodhi explained the, you know, detailed teachings of six poisons of mind.
आणि जसं भंतेजींनी सांगितलं सहा विष बद्दल,
Okay, so this is a self-reflection.
आणि हे आहे आत्मचिंतन.
Okay, but The future Buddha, Master Ryuho Okawa, teaches us how we can recognize whether we could do the proper self-reflection or not.
आणि मास्टर रिओ ओकावा हे शिकवतात की आपण बरोबर आत्मचिंतन करू शकता की नाही.
Okay, so please think, just, just you know, thirty seconds, thirty seconds. Please imagine full moon, perfectly round full moon around your chest.
आणि तुमच्या शरीराच्या मध्यभागी छातीजवळ असा विचार करा की पौर्णिमाचा चंद्र आहे पूर्ण गोल.
Okay, so just straighten your backs
असं विचार करा सध्या, करा करा म्हणते ते.
and relax your shoulders.
आणि खांदे रिलॅक्स करा,
So start to breathe slowly,
श्वास घ्या,
calm your mind.
डोकं शांत ठेवा
So please start to imagine perfectly round full moon around your chest and stomach.
आणि असं विचार करा की तुमच्या छातीजवळ पूर्ण गोल पौर्णिमाचा चंद्र चमकतो आहे.
Just thirty seconds.
फक्त तीस सेकंदासाठी
So please slowly open your eyes and finish.
हळूहळू तुमचे डोळे उघडू शकता.
Okay, so <laughs> I don't know, how did you feel?
त्यांना माहीत नाही की तुम्हाला कसं वाटलं.
Okay, actually, this is a one of the way to check your self-reflection is okay or not.
हे एक पद्धत आहे माझी हे बघायला की तुमचं आत्मचिंतन करायची म्हणजे तुम्ही बरोबर करू शकता की नाही आत्मचिंतन.
Just Mari-san and Pradnyanabodhi explained the six poison mind, how to practice self-reflection.
आणि आत्ताच भंतेजींनी आणि मारिसांनी सांगितलं की सहा वीसच्या वेळेस आत्मचिंतन कसं करायचं त्याचा विचार करत.
After finishing self-reflection, if you can find, you know, peace of mind, happiness, shining yourself, this is a, you know, proper way of self-reflection.
आणि हे जे आत्मचिंतन केल्यानंतर जेव्हा तुम्हाला शांतता भेटली, तुम्हाला वाटलं की तुमचं मन शुद्ध झालं, तेव्हा ते काम करत आहे.
Okay, so some of you, uh, you know, uh, might understand this is also one part of Buddhism teachings, but something a little bit modern.
आणि हे तुम्हाला काही लोकांना बरंच माहिती असेल जे ध्यान करता की हे बुद्धिझमची शिकवण आहे, प्लस थोडं वेगळ्या पद्धतीत आहे.
Okay, so future Buddha, Teaches us, taught us the how to be happy in modern society.
आणि मैत्रेय बुद्धांची शिकवण आहे की अ, आजकालच्या जगात, मॉडर्न जगात अ, सुखी कसं राहावं.
Okay, so future Buddha main teachings is the four pillars.
आणि चार मेन पिलर आहे अ, मैत्रेय बुद्धांचे शिकवणींचे.
First is love.
पहिलं आहे प्रेम.
Yeah, like uh, Aisan's name in Japanese, love.
जस जसं आईसांचं नाव आहे जॅपनीज मध्ये प्रेम.
Okay, so whether we can be happy or unhappy, it depends on love.
आपण सुखी असू का दुखी असू हे प्रेमावर निर्भर करतं.
Okay, maybe biggest happiness because you have very good relationship with others.
A,
Biggest happiness. If you can uh, receive something, you know, uh, if you feel happiness, at that time you could get very good relationship with others.
जेव्हा तुम्ही सुखी असता तेव्हा तुमचे नाते पण दुसऱ्यांसोबत आपोआप सुखी होतात.
But if you feel you are unhappy because of relationship,
पण जर तुम्ही दुखी असला कोणत्या नात्यामुळं,
okay, so love determines your happiness and unhappiness.
तसंच प्रेम प्रेमावर निर्भर करतं तुमचं सुख आणि दुःख.
So future Buddha teaches us, don't expect love from, from others.
Maitreya Buddha शिकवतात की दुसऱ्यांकडून प्रेमाची अपेक्षा नाही करू.
As long as seeking love from others, we cannot be happy.
आपण जोपर्यंत अपेक्षा ठेवू दुसऱ्यांच्या प्रेमाची, आपण स्वतः सुखी नाही राहू शकत.
It's attachment.
हे एक अटॅचमेंट आहे.
So instead of seeking love, please try to make others happy.
तसं विचार करण्यापेक्षा तुम्ही त्यांना सुखी करायचा विचार करा.
How to make others happy? Easiest way is make smile
आणि दुसऱ्यांना सुखी करायचा एक सोपा उपाय सांगू की फक्त चेहऱ्यावर एक स्माइल ठेवा
and say good words.
आणि चांगले शब्दांचा प्रयोग करा.
Okay? So simple, but this is a starting point to attain happiness.
हे खूप सोपं आणि पहिला पॉइंट आहे अ, सुखी जीवनाकडे जाण्याचा.
Okay? Then wisdom, wisdom, wisdom teachings.
दुसरं आहे ज्ञान.
Okay, so this is a very important point for the Indian Buddhism people.
हे अ, एक महत्वाचं पॉइंट आहे अ, भारतीय बौद्ध लोकांसाठी.
Actually, I know, you know, some Indian people believe spirituality. Some Indian people don't, don't believe spirituality.
अ, मला माहित आहे की भारतात काही लोक आध्यात्मिकता मानतात आणि काही लोक नाही मानत.
Okay? Then why don't believe spirituality?
Sometimes it's based on the Buddha and the Dhamma.
आणि जे लोक आध्यात्मिकता नाही मानत ते त्यांचे विचार बुद्ध आणि धम्म याच्यावर असतो.
So I studied Buddha and the Dhamma.
अ, मी बुद्ध आणि त्यांचा धम्म वाचलेला आहे
Then also I read the Doctor Ambedkar story.
आणि मी बाबासाहेबांचं पूर्ण जीवनकथा वाचली आहे.
So what I understand, Doctor Ambedkar's intention was to give people the love, freedom, and equality.
आणि बाबासाहेबांचा जो उद्देश होता ते लोकांना प्रेम, स्वतंत्रता आणि एकता द्यायची होती.
Inside of caste system, there is no, you know, uh, equality and freedom and love.
आधीच्या वर्णव्यवस्था, जातीव्यवस्थामध्ये तेव्हा प्रेम किंवा अ, स्वतंत्रता नव्हती.
That's why Doctor Ambedkar tried to introduce the Buddhism in India to overcome discriminations.
आणि ह्या भेदभाव किंवा वर्णव्यवस्थेपासून बाहेर निघण्यासाठी बाबासाहेबांनी आपल्याला बौद्ध धम्माची दीक्षा दिली.
Okay, so in the Hinduism, in the Hinduism, uh, also teachings about the reincarnation.
अ, हिंदुइझममध्ये पण जसं पुनर्जन्माची शिकवण आहे
Then recognize because of a past, you know, reincarnate something, accumulating virtue. That's why this lifetime is a, a you know, good social status and so on.
आणि त्यामध्ये असं होतं की तुम्ही आता कसे आहात तेच पुढच्या जन्माला पण असेल, म्हणून तुम्ही तुमचा दर्जा तोच राहील नेहमी.
So to cut this understanding, Doctor Ambedkar purposely chose the Buddhism based on no spirituality.
आणि ही गोष्ट अ, आध्यात्मिक गोष्टी नकारण्यासाठी, लोकांना वर्णव्यवस्थेतून बाहेर काढण्यासाठी बाबासाहेबांनी तो धर्म स्वीकारला जे आध्यात्मिकता नकारती.
Okay, so this is the Ambedkar intention. Ambedkar wanted to give, give love, freedom, and equality to all the people.
आणि हे होतं आणि हे होते बाबासाहेबांचे विचार आपल्याला प्रेम आणि स्वतंत्रता देण्यासाठी.
All the people, okay? So, uh, this is a point. So, when Doctor Ambedkar, uh, after introducing Buddhism in India, so he introduced to the, he asked monks, please communicate with also other Buddhisms.
जेव्हा जेव्हा बाबासाहेबांनी बौद्ध धम्माची दीक्षा दिली तेव्हा बाबासाहेबांनी बऱ्याचशे भिक्खू संघाला सांगितले की बाहेरच्या देशाचा बौद्ध धर्मांचा सुद्धा अभ्यास करूया.
Okay, so in Buddhism, there are two main streams. There are two main streams, Theravada and Mahayana.
आणि बौद्ध धर्मामध्ये दोन पंथ आहे, एक थेरावादा आणि एक महायाना.
Okay, Theravada is mainly Sri Lanka, you know, Myanmar, Thai.
Theravada हे श्रीलंका, म्यानमार आणि थायलंडमध्ये आहे
Focusing on the, you know, Buddhist monk training and also sometimes, uh, materialism.
आणि ते फोकस करता भंतीजी बनण्यासाठी.
But Mahayana Buddhism is believed great Buddha.
आणि महायान बौद्ध धर्मामध्ये बुद्धांना शाश्वत बुद्धा मानलं जातं.
Okay, so this great Buddha, Buddhist people believe Buddha, great Buddha's soul. This Ajanta cave is a proof of this, you know, Buddha, Buddhist believe the great soul of Buddha.
आणि महायान बौद्ध धर्मामध्ये बुद्धांची महान आत्मामध्ये विश्वास करता अजंठाची पेंटिंग याचा पुरावा आहे की बुद्ध जन्माला येत असतात.
So Mahayana Buddhism come to, uh, you know, from India, Nepal, China, Japan.
आणि महायान बुद्ध धम्म हा भारत, नेपाळ, चायना आणि जपानमध्ये आहे.
Okay, so in Happy Science, actually we believe based on Mahayana and Theravada Buddhism, but we believe spirituality, and our teachings is a future Buddha teachings.
Happy science जो अभ्यास करतो तो थेरावेदा आणि महायान दोन्हीचा अभ्यास करतो आणि आम्ही आध्यात्मिकताचे अभ्यास सुद्धा करतो.
Okay, so second I said, you know, wisdom is we need spiritual knowledge to make you happy.
जसं मी दुसरा पॉइंट सांगितला, ज्ञान. आपल्याला आध्यात्मिक गोष्टींचा ज्ञान असणं गरजेचं आहे.
Now you practice full moon meditation,
आता तुम्ही जे आत्मचिंतन केलं फुल मून मेडिटेशनच्या चंद्राचं,
where you could, some of you might feel happiness.
तुम्हाला बऱ्याचशा लोकांना त्याचा अनुभव झाला असेल, चांगलं वाटलं असेल.
Okay, so this is the true nature of your soul.
हे जर तुम्हाला चांगलं वाटेल असेल तर हे तुम्ही खरे तुमचं ट्रू नेचर आहे तुमचा.
So to know, to know, uh, truth make you happy.
आणि हेच एक सत्य आहे की जेनी तुम्ही सुखी होत असता.
Okay, this is love, wisdom, and third is self-reflection.
पहिलं होतं प्रेम, दुसरं होतं ज्ञान आणि तिसरं आहे आत्मचिंतन.
Third, Self-reflection already Prajna Bodhi and Marisa explained, so I don't explain further.
अ, आत्मचिंतन हे भंतीजी आणि मारीसान यांनी पहिलेच तुम्हाला समजवलं.
And fourth is a progress.
आणि मी चौथ्याबद्दल बोलतो जे आहे अ, प्रगती.
Okay? Progress is try to be positive all the time.
अ, प्रगती काय असती की हमेशा चांगले विचार करणं, पॉझिटिव्ह राहणं नेहमी.
And try to have big dream in your life.
आणि अ, मोठं स्वप्न असणं गरजेचं आहे तुमच्या आयुष्यात.
Big dream means you can have dream which you can make many people happy and happier.
आणि तुमचं मोठं स्वप्न म्हणजे कोणतं बोलत आहे मी, जे की लोकांना तुम्ही सुखी कसं ठेवू शकता वेगवेगळ्या पद्धतीने.
Okay? So now we are studying the future Buddha, Maitreya Buddha teachings.
आणि आम्ही आता अ, मैत्रेय बुद्धा यांचा अभ्यास करतोय.
I'd like to introduce mission of Maitreya Buddha.
आणि मी त्यामधील एक अ, मैत्रेय बुद्धांचं मिशन तुम्हाला सांगतोय.
Okay? Now you know all over the world, there are many religious wars.
आणि आज अ, जगभरात खूप अ, धार्मिक अ, युद्ध होत आहेत,
Russian and Ukraine war.
जसं रशिया आणि युक्रेनचं युद्ध
And, uh, you know, Hamas and Israel war.
आणि आणि हमास आणि इस्रायलमध्ये पण जसं युद्ध चालू आहे.
Okay, and inside also India is uh, competing the, you know, Hinduism, Buddhism, Muslim, and so on.
आणि भारतात सुद्धा अ, धर्मांविषयी पण खूप वाद होत असतात.
So future Buddha's mission is teach what was original Buddha's intention, then make harmony beyond religious differences.
Maitreya बुद्धांची शिकवणी अशी असती की आपली अ, अ, धर्म कोणता पण असावा, पण आपण कधी पण मैत्री भावाने एकमेकांशी राहिलं पाहिजे.
Okay, so this is a, you know, big mission. Future Buddha has a very big mission to unite all religions.
आणि हे मैत्रेय बुद्धांचं एक प्रकारचं मिशन आहे की प्रत्येक धर्माच्या लोकांना एकत्रित करणं
Then create the world which can every which can be everyone freedom and equality and giving love to the to each other.
आणि सगळे लोक एकत्रित झाल्यावर असं जग निर्माण होईल ज्याच्यात असेल स्वतंत्रता, प्रेम आणि सगळे इक्वल असतील.
Okay, Doctor Ambedkar wanted to give freedom, equality, and you know love inside, you know, beyond caste system.
आणि बाबासाहेबांना सुद्धा या तीन गोष्टी द्यायच्या होत्या, अ, स्वतंत्रता, प्रेम आणि इक्वॅलिटी, जाती सोडून सगळ्या जातीसाठी.
The future Buddha Of course, also teaches us to beyond caste system and also beyond religious differences.
तसंच मैत्रेय बुद्ध पण अ, अ, जात धर्म सोडून त्याच्या पलीकडे विचार करतात.
Everyone is child of Buddha. Everyone is child of God.
प्रत्येक जण अ, बुद्धांचे अनुयायी आहे.
Every religion came from one source, one origin, eternal Buddha.
प्रत्येक धर्म हा एकाच सोर्सकडून आलेला आहे, शाश्वत बुद्धांकडनं.
Okay? So, to believe in future Buddha means we have mission to harmonize each other, love each other.
आणि शाश्वत बुद्धांमध्ये आणि मैत्रेय बुद्धांमध्ये अ, मानत असल्यामुळे आपला हा मिशन आहे की आपण प्रेम पसरूया.
So we say the name of future Buddha. It's a new name we call El Cantare.
आणि आम्ही मैत्रेय बुद्धा यांचं नाव आम्ही म्हणतो एलकांतारे.
Okay? So future Buddha name is El Cantare.
आणि मैत्रेय बुद्धांचं नाव आहे एलकांतारे.
El Cantare. So uh, now I'm introducing, you know, people say Jai Bhim, right?
जसं लोक म्हणतात जय भीम,
At the same time, I say J El Cantare.
तसंच आमच्या इकडं मैत्रेय बुद्धांना आम्ही जय एलकांतारे असं करतो तिकडं.
Okay? So J El Cantare means we try to love everyone all over the world.
आणि आम्ही त्याचा अर्थ असा ठेवला जय एलकांतारे म्हणजे की आम्ही प्रत्येक अ, जगातल्या लोकांवर प्रेम करतो
Okay? J El Cantare means we are hoping peace of the world.
आणि आम्ही अपेक्षा करतो की जगात शांती होईल.
J El Cantare means we are, everyone is child of God, everyone is brothers and sisters.
आणि जय एलकांतारे म्हणजे की सगळे बुद्धांचे अनुयायी आहे.
Okay, so this is the meaning of J El Cantare.
आणि हे मी तुम्हाला अर्थ समजवला जय एलकांतारे.
So you can read this book with any amount of donation. This is a future Buddha El Cantare teachings. And today we brought up posters.
आणि हे जे पुस्तक आहे ते आम्ही कोणत्याही डोनेशनमध्ये तुम्ही घेऊ शकता, तुम्हाला जर त्याच्याबद्दल माहिती पाहिजे असेल. आणि आमच्याकडे पोस्टर पण आहे, जर कोणाला लागत असेल तर अ, मला विचारू शकता.
Okay, so El Cantare teachings is love, wisdom, self-reflection, and progress.
आणि तसंच एलकांतारे शिकवण आहे प्रेम, ज्ञान, आत्मचिंतन आणि प्रगती.
And J El Cantare means I love everyone.
आणि जय एलकांतारे म्हणजे सगळ्यांना प्रेम पसरूया.
Okay, so Jai Bhim, J El Cantare. Dhanyavad.
अशा पद्धतीने या ठिकाणी कोटा नोगोची यांनी अगदी कमी वेळामध्ये परंतु तुम्हाला खूप छान.